प्रजासत्ताक दिन के अवसर पर एम आय एम की भव्य तिरंगा रैली, पिछले सात साल से कर रहे रैली का आयोजन. आर एस एस देश को जोड़ने वाली संघटना नहीं, जिलाध्यक्ष शेख माजिद. बी जे पी वाले हरे पत्ते की सब्जी नहीं खाते क्या, शेख माजिद. जालना में आज एम आय एम की ओर से प्रजासत्ताक दिन के अवसर पर भव्य तिरंगा रैली का आयोजन किया गया. पिछले सात साल से एम आय एम तिरंगा रैली का आयोजन कर रही है. शहर के मोतीबाग से निकलकर हजरत टीपू सुल्तान चौक पर इस रैली का समापन हुआ. इस अवसर पर जिलाध्यक्ष शेख माजिद ने रंग के ऊपर हो रहे राजकारण को लेकर आर एस एस पर तीखी टीका की है. आर एस एस एक देश को जोड़ने वाली संगठना नहीं है, ये देश विघातक संगठना है, ऐसा प्रहार इस वक्त उन्होंने किया. बी जे पी वाले हरे पत्ते की सब्जी खाते नहीं क्या, ऐसा भी उन्होंने कहा.
दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा एम आय एम जालना तर्फे ही सलग सातव्यांदा प्रजासत्ताक दिना सर्वात प्रथम ही बाईक तिरंगा रॅली काढण्याचा उद्देश फक्त हेच आहे का बाबा देशात शांतता, एकोपा आणि एकता आणि अखंडता राहावी. सगळ्या समाजातील लोकांना एकजुटीने घेऊन आता तुम्ही बघा सगळ्यांच्या हातामध्ये हा तिरंगा देश, तिरंगा झेंडा आहे. कारण की हेच आहे की बाबा त्या शहीद महात्म्यांनी आपल्या देशाला आझाद करण्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या महात्मांना याद करण्यासाठी ही रॅलीचं आयोजन आम्ही करत आहोत. गणतंत्र दिवस म्हणजे एकोणीसशे पन्नास साली संविधान लागू झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो संविधान या भारतीय देशाला दिलेलं आहे त्याचाच उद्देश आहे का बाबा सर्व नागरिकांना न्याय मिळो, हीच अपेक्षा जालना एम आय एम तर्फे जी तर ही नियत ठेवून आम्ही जालना एम आय एम पक्षातर्फे दरवर्षी सव्वीस जानेवारी असो, पंधरा ऑगस्ट असो, ही तिरंगा बाईक रॅलीचं आयोजन आम्ही करतो. याचा उद्देश फक्त एवढंच आहे की देशात एकता आणि अखंडता ही कायम राहते.
राज्यात सदा रंगावरून राजकारण होत आहे.
हे बघा, आता हा रंग कोणता आहे मला सांगा. हा रंग आमचा रंग आहे. आता ज्यांना जे सांगायचं, ज्यांना ते करून घ्यायचं आहे, ते त्यांची मानसिकता, त्यांची जेवढी बुद्धी असेल ते तेवढं त्यांचं बघून घेतील, खपून घेतील. आर एस एस ही कधीही देशाला जोडणारी संघटना नव्हती. देशाला सर्वात अगर विघातक जर कोणी अगर संघटना आहे ती आर एस एस आहे आणि त्यांना मांडणारी जी भाजप आहे या भाजपच फक्त कलरवरून वादविवाद उद्भवू शकतो, हेच आम्हाला सांगायचं आहे. हिरव्या कलरचे पालेभाज्या का भाजपवाले खात नाही का?
का हे झाडं जी लागलेली आहे त्यांना हिरवे हिरवे पत्ते त्यांना दिसत नाही का? देशात हिरवा रंग म्हणजे काय गुन्हा आहे का? आम्हाला तर भगवा पण चालतो, निळा पण चालतो आणि हिरवा पण चालतो. आम्हाला सगळे रंग सारखे आहेत आणि हिरवा रंग म्हणजे सगळ्या हिंदुस्थानी लोकांचा फेवरेट कलर आहे.